तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ बघणार आहोत. खेळाचे नाव आहे असा रमला ग्लासांचा खेळ. तर यामध्ये जेवढे विद्यार्थी आहे तेवढेच glass या ठिकाणी टेबलवर आहे आणि विद्यार्थ्यासमोरसुद्धा तेवढेच glass ठेवले जाणार आहे. तर या ठिकाणी दोन विद्यार्थी हे ग्लासचे वाटप करणार आहे आपापल्या रांगेतील विद्यार्थ्यांना. मुलं मु मुलगी मुली मुलींना करेल आणि हा मुलगा आपल्या सोबत्यांना करेल आणि शेवटचे दोन विद्यार्थी येतील आणि glass वाटप करतील. अशा प्रकारे या रांगेतील आणि या रांगेतील मुलगा आणि मुलगी हे समोरचे दोन विद्यार्थी ज्यांचं सुरुवातीला होईल, अगोदर होईल, लवकरात लवकर होईल दोनपैकी, ते या खेळाची विजेता ठरेल. तर सर्वांना खेळाचे नियम समजले? सर्वजण रेडी आहे? तर मी आता एक दोन तीन म्हणतो, चालू करायचा. One two three start. या ठिकाणी glass वाटप करत आहे सुशांत, या ठिकाणी ही मुलगी वाटप करत आहे. फास्ट वाटप करण्याला महत्त्वसुद्धा आहे. आता तिकडून मुलगा आलेला आहे शेवटचा, कुशांत नावाचा मुलगा आला आहे, ते गोळा करत आहे. इकडून माही नावाची मुलगी आलेली आहे. आता दुसरा नंबर, आता ही मुलगी पुन्हा वाटत आहे. आता शेवटच्या एक मुलगा आणि एक मुलगी पुन्हा सुटणार आहे. बघणार आहोत आपण कोण जमा करते लवकर. तर हां, जीविका आणि हा आपला अंश आलेला होता. आता यानंतर यानंतर कोणाचा नंबर आहे त्यांना वाटप झाल्यानंतर लवकर येतील. हां, वाटप करण्याला फार महत्त्व आहे. हां, त्यानंतर हां राहुल येत आहे, इकडे ही मुलगी आलेली आहे. हां, ही वाटप आहे लवकर. रागिनीसुद्धा वाटून आलेली आहे, निशा पण वाटत आहे. आता माही जमा करत आहे आणि माहीचा भाऊसुद्धा आहे. बघू खेळाला रंगत चढलेली आहे, कोण जिंकणार आहे. तर बरोबर ठेवा व्यवस्थित, चिटिंग नको, बरोबर व्यवस्थित ठेवा. हां, हे मुलं सोबतीला आहे, हे glass वाटप करत आहे, त्यांचे मित्र आहे. हां, माही आपली हे आलेली आहे अनन्या. बघू आपण आता कोण जिंकणार आहे. तर जे लवकर करतील त्यांनी आम्हाला सांगायचं आहे की आम्ही जिंकलो म्हणून. हां, या ठिकाणी प्रिया जिंकलेली आहे, प्रिया जिंकलेली आहे.